नमस्कार, मी प्रवीण पाटील. आपण पाहत आहात Live Trend News. 98 Akhil Bharatiya साहित्य संमेलन जे दिल्लीत होतं आहे, माय मराठीचा जागर दिल्लीमध्ये होतो आहे. 70 ते 72 वर्षानंतर अनेक राजकीय नेते असतील, साहित्यिक असतील, यांनी आवर्जून ह्या संमेलनाला हजेरी लावली आहे. केवळ मराठीच्या प्रेमापोटी आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे याबद्दल. आता आपल्यासोबत आहेत माजी मंत्री आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे Suresh Prabhuji. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार, लाईव्ह ट्रेंडमध्ये स्वागत आहे. काय वाटतंय, 70 वर्षानंतर संमेलन दिल्लीत होतं आहे, माय मराठीचा जागर होतो आहे, काय भावना आहे?
दिल्लीत होणं हे त्याला एक खरोखरच महत्त्व आहे. मला वाटतं आपल्या अनेक ज्या प्रादेशिक भाषा आहेत, आपल्या देशात अनेक भाषा बोलल्या जातात, त्यामध्ये मराठीचं एक स्थान फार वेगळं आहे आणि सातत्याने मराठी साहित्य संमेलन होत असतं. त्याला जोडून अनेक आणखीन संस्था, उदाहरणार्थ कोकण मराठी साहित्य परिषद कोमसाप मधु मंगेश कर्णिकांनी स्थापन केली होती, त्याचे अधिवेशनं होतात. अनेक तऱ्हेचे दलित साहित्य अधिवेशन होतं आपलं होतं. हे मराठी साहित्य हा केंद्रबिंदू मानून सातत्याने ठिकठिकाणी अधिवेशनं होतच असतात. परंतु दिल्लीत होण्याला आणखीन एक महत्त्व आहे. देशाची राजधानी आहे, देशाच्या राजकारणाचं केंद्र ही दिल्ली आहे आणि शेवटी अब दिल्ली दूर नाही आपण पहिल्यापासून ऐकत आलो. तर जेव्हा दिल्लीलाही अधिवेशन होतं याला एक महत्त्व आहे आणि ते देखील 70 वर्षानंतर त्याला आणखीन एक महत्त्व आहे. त्यावेळेला काकासाहेब गाडगीळ वगैरे या मंडळींनी हे अधिवेशन भरण्यामध्ये खूप मोठं योगदान दिलं होतं. मला वाटतं हे आता होणार अधिवेशन त्यामुळे खूप ऐतिहासिक दृष्टीनेही महत्त्वाचं असं मी मानतो.
जे मराठी भाषिक दिल्लीमध्ये आहेत, तुम्ही अनेक वर्ष दिल्लीमध्ये वास्तव्य केलं आहे, त्या मराठी भाषिकांकडून पण चांगलं स्वागत केलं गेलं आहे.
ते नक्कीच चांगलं स्वागत केलं गेलं. मराठी माणसं इथे खूप मोठ्या संख्येने आहेत. ते देखील विविध मराठी संस्कृतीच्या निगडीत अशा अनेक विषयांवर अनेकदा कार्यक्रम घडवत असतातच. मी देखील अनेकदा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. आपल्याकडे हेजीब म्हणून एक खूप राज्य सरकारचे अधिकारी होते, दुर्दैवाने आज ते नाहीत, तर ते देखील अशा तऱ्हेचे कार्यक्रम घडवण्यामध्ये खूप पुढाकार घ्यायचे. आणि इकडचं जे महाराष्ट्र मंडळ आहे त्यांचं देखील या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम होत असतात. मला वाटतं ते देखील महत्त्वाचं आहे.
तर हे होते माजी रेल्वे मंत्री Suresh Prabhuji, ज्यांनी सांगितलं की माय मराठीचा जागर हा जो दिल्लीत होतो आहे, ही मराठी जे आपले महाराष्ट्रीयन बांधव आहेत, मराठी बांधव आहेत, यांच्यासाठी नक्की एक अभिमानाची बाब आहे. मी प्रवीण पाटील, कॅमेरा पर्सन फरजाद सय्यदसह छत्रपती शिवाजी महाराज साहित्यनगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली.